नमस्कार मंडळी, हे आहे CBROZ अँड सिंक्रोमेक कंपनीचे ऑटोमॅटिक 4 नोझल kurdai बनवणारे मशीन. या मशीनमध्ये तुम्ही तासाला 20 ते 25 किलोपर्यंत kurdai काढू शकता. यामुळे एका दिवसाला 200 ते 250 किलोपर्यंतचे प्रोडक्शन तुमचे होणार. हे 4 नोझल मशीन असल्यामुळे एकाच वेळी 4 कुरडया तयार होतात. त्यामुळे उत्पादन क्षमता मोठ्या प्रमाणात वाढते आणि सर्व कुरडया या एकसारख्या आणि परफेक्ट शेपमध्ये तयार होतात. मशीनचे काहीच नॉईस आणि व्हायब्रेशन नाही. घरच्या लेडीज यावर सहज काम करू शकतात. वापरण्यास एकदम सोपी आणि ही मशीन तुमच्या kurdai व्यवसायासाठी व घरगुती प्रोडक्शनसाठी एकदम परफेक्ट असून झटपट प्रोडक्शन तुमचे होणार आहे. कल्याण येथून आलेल्या कस्टमरनी या kurdai मशीनवर हा यशस्वीरित्या डेमो घेऊन मशीनबद्दल सुंदर असा फीडबॅक दिलेला आहे, तोही बघूया. या kurdai मशीनच्या अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवर आत्ताच संपर्क साधू शकता. धन्यवाद.
हॅलो, मी कल्याणवरून आलो आहे. कल्याणी एंटरप्राइजेसचा मी मालक आहे आणि या कुरडईचं मशीन मी आज घेतो आहे. मी याचा डेमो पाहिला तर kurdai छान येते आणि माझ्या माहितीप्रमाणे मला जशी हवी आहे त्याप्रमाणे ती kurdai बनवलेली आहे. छोटी मोठी जाडी जशी पाहिलं आपल्याला तशी ती होते. मशीन चांगल्या प्रकारे आहे. ओके.